एका हरिणाच्या पाठीमागं महाकाय मगर लागली होती. पाण्यामध्ये हा संघर्ष सुरू होता. पुढे या हरणाला मगरीनं गाठलंच. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एका निर्धाराने भरलेल्या हरणाची आणि भक्ष्यावर तुटून पडणाऱ्या मगरीची तीव्र झुंज. मगरीचा पाठलाग सुरू असतोय आणि हरणाच्या प्रत्येक उड्या त्याच्या अस्तित्वाची किंमत ठरवत असतात. त्या क्षणी जणू संपूर्ण जंगल स्तब्ध होतं. श्वास रोखून हा संघर्ष पाहत राहतं. हरण आपला जीव वाचवण्यासाठी पाण्यात वेगानं धावत असतं. प्रत्येक उडीसह स्वतःला सुरक्षित करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असतं. पण हरिणाच्या मागे असते ती भयानक, प्रचंड ताकदवान मगर, जी संधी मिळताच भक्ष्यावर तुटून पडण्यास तयार असते. पाण्याचा संथ प्रवाह, भोवतीची शांतता आणि अचानक या दोन जीवामधला हा जीवघेणा संघर्ष, सगळंच रोमांचक, सगळंच थरारक. हरिण आपल्या पायाचा वेग वाढवतं, पण त्या पाण्यात मगरीच्या ताकदीसमोर ते हळूहळू थकायला लागतं. शरीरानं थकलेलं असलं तरी हरणाचा आत्मा अजूनही लढत होता. आणि मग त्या निर्णायक क्षणी, जेव्हा सगळं संपलं असं वाटत होतं, जेव्हा मगर हरणाच्या अवघ्या काही इंचावर पोचते, तेव्हा नियती एक नवा खेळ आखते. देव प्रत्येक संकटात एक संधी देतच असतो. फक्त ती पाहण्याची आणि पकडण्याची तयारी आपल्याकडे असावी लागते. त्या शेवटच्या क्षणी, मगरीच्या जबड्यात सापडण्याच्या केवळ एका क्षणाआधी हरिण आपल्या शेवटच्या आशेच्या बळावर जोर लावून उडी मारतं आणि मगरीच्या तावडीतून सुटून सुरक्षित किनाऱ्यापर्यंत पोहोचतं. हा थरारक क्षण जणू मृत्यूच्या दारातून परत आल्याचा अनुभवच आहे. ही गोष्ट आपल्याला एक शिकवते, कधीही हार मानू नका. परिस्थिती कितीही बिकट असो, जेव्हा वाटतं की सगळं संपलंय, तेव्हा एकच संधी आपल्यासमोर उभी राहते. ज्या पद्धतीने हरणाने शेवटच्या क्षणी संधी साधली, त्याचप्रमाणे आपणही आपल्या आयुष्यात आलेल्या संकटावर मात करून यश मिळवू शकतो. मित्रांनो, हा थरारक क्षण पाहून अंगावर काटा आला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.